अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज आहे मंगळवार. तर आज खूप असा महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज सुरू झालेली आहे ती म्हणजे शाकंभरीनवरात्र. देवीची नवरात्र आजपासून सुरू झालेली आहे आणि आज मंगळवार आहे, म्हणजे देवीच्या आवडीचा वार आहे आणि त्या दिवशीच ही नवरात्र सुरू झालेली आहे, म्हणून ह्या नवरात्राला अधिक विशेष महत्त्व या नवरात्राचं वाढलेलं आहे. तर शाकंभरी देवी अनेक लोकांची कुलदेवी पण आहे. तर शाकंभरी देवीची उपासना कशी करायची, तिची सेवा कोणती करायची ह्या नवरात्रामध्ये, त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शाकंभरी देवी ही पूर्ण शाकाहारी देवी आहे. त्या देवीला फक्त भाजीपाला, म्हणजे आपल्या ज्या काही ह्या निसर्गामध्ये आपल्या ज्या काही भाज्या येतात त्या पूर्ण भाज्यांचा नैवेद्य त्या देवी देवीला आपल्याला दाखवावा लागतो. तर तो कधी दाखवायचा त्याची माहिती मी तुम्हाला सांगतेच. त्याच्या आधी आपण देवीची उपासना कशी करायची किंवा देवीची पूजा कशी मांडायची. तर बरेच जण ते देवीची म्हणजे देवी ज्यांची देवी ही कुलदेवी आहे ते नवरात्र खूप थाटामाटात शा साजरी करतात. आपण जशी शारदीय नवरात्र करतो तसेच, पण आपली कुलदेवी ही तुमची कुलदेवी कोणती आहे त्यानुसार तुम्ही सेवा करायची. ज्यांची शाकंभरी देवी नवर कुलदेवी आहे ते देवीची सेवा करतील. पण आपण काय करायचं बघा, तशा वर्षातून तर चार नवरात्र येतात, पण ह्या तीन नवरात्र गुप्त असतात आणि एकच नवरात्र आपण जी आहे ती साजरी करत असतो. पण देवीची नवरात्र आहे आणि देवीची सेवा करणं म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करणं हा हे आपलं कर्तव्य आहे. आणि देवीची सेवा जर वारंवार घरात जर होत असेल तर होणा येणाऱ्या अडचणी, येणारे संकट हे टळत असतात. होणारे लग्न किंवा मूलबाळ न होणं हे जे काही छोटे मोठे संकट आहेत ना ते ते संकट मार्गी लागत असतात. त्याच्यामुळे देवीची सेवा करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मी नक्की देवीची सेवा करा. तर आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या देवघरापाशी किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही पूजा तुम्हाला मांडता येतील ते छोटीशी पूजा मांडायची आहे. म्हणजे देवीचा फोटो घ्यायचा. तर तुमची कुलदेवी कोणती आहे, तुमची जर तुळजापूरची देवी असेल तर तुळजापूरच्या देवीचा फोटो घ्या, तो फोटो तिथे मांडायचा. एक कलश घ्यायचा, त्याच्यात शुद्ध पाणी टाकायचं, त्याच्यात हळदी कुंकू सुपारी पैशाचं नाणं आंब्याचे डहाळे किंवा विड्याचे पानं, म्हणजे एक कलश तुम्हाला त्याच्यात तयार करायचा आहे. त्या फोटोसमोर तो कलश ठेवायचा, त्याला फुलं व्हायची, पंचोपचार त्या कलशाची पूजा करायची, देवीची आराधना करायची, देवीचा जय जयकार करायचा आणि ती पूजा मांडणं झाली की त्याच्यानंतर आपल्याला देवीची सेवा करायची आहे. आता आपली कुलदेवी कोणती आहे, आता तुमची कुलदेवी तुळजापूरची देवी आहे, कोणतीही कुलदेवी तुमची असो, कोणतीही कुलदेवी का असली तरीही तुम्ही ही एक सेवा करायची आहे. ही सेवा जर केली तर तुमची देवीपर्यंत तुमची सेवा ती रुजू होत असते आणि तिचा आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो. ती म्हणजे आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ. आज मंगळवार आहे आणि खूप छान सुरुवात झालेली आहे नवरात्राला. तर ह्या नवरात्रामध्ये तुम्हाला रोज म्हणजे पौष महिन्यातील जी पौर्णिमा आहे शाकंभरी पौर्णिमा, तोपर्यंत तुम्हाला देवी सप सप्तशतीचा वा पाठ वाचायचा आहे. रोज एक पाठ तुम्हाला घ्यायचा आहे.
ही कुलदेवीची सगळ्यात मोठी सेवा आहे, सगळ्यात प्रभावी आणि देवीला लवकर प्रसन्न करून घेणारी ही सेवा आहे. तर ही सेवा तुम्हाला रोज तुमच्या घरामध्ये करायची आहे. दिवसातून कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. तर शाकंभरी देवी ही पूर्ण शाकाहारी देवी आहे आणि तिला भाज्या पाला हेच आवडतं. तर शाकंभरी देवीची आपण उपासना केली, तिची आराधना केली, तिची सेवा केली, ते आपल्याला आरोग्य चांगलं लाभत असतं, आपल्याला वैभव आपल्या घरामध्ये प्राप्त होत असतं आणि आपल्याला धनधान्याची कमतरता आपल्याला पडत नाही. तर शाकंभरी देवीचं नाव शाकंभरी का पडलेलं आहे आपण त्याची थोडक्यात माहिती बघणार आहोत. देवी शाकंभरी शाकाहारीचे प्रतीक म्हणून ती ओळखली जाते. तिच्या पूजेनं संपत्ती, आरोग्य, धनाची प्राप्ती होते. आणि हिचं दुसरं नाव म्हणजे शाक बनशंकरी आहे. बनशंकरीचे विजापुरातील बदामी येथे मंदिर आहे. या काळात तिथे फार मोठा रथोत्सव घेतला जातो. वर्षभर दर शुक्रवारी तिची पालखी तिथे काढली जाते. देवी भागवतामध्ये देवीची कथा आहे, त्यानुसार एकदा अवर्षणामुळे लोक अन्न पाणी नसल्यामुळे प्राण सोडू लागले. त्यांच्या या दीनस्थितीमुळे देवीला त्यांची दया आली. त्यावेळी तिनं तिच्या शरीरातून अनेक भाज्या पालेभाज्या निर्माण केल्या आणि त्यावेळी त्या लोकांना खाऊ घातल्या, त्यांचे प्राण तिने वाचवले. म्हणून त्या देवीचं शाकंभरी असं नाव तिला प्राप्त झालेलं आहे. देवीला फक्त भाज्याच आवडतात, त्याच्यामुळे ही पूर्ण शाकाहारी देवी आहे. तर आपण पौष महिन्यातील जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमाला शाकंभरी असं नाव पडलेलं आहे. त्या दिवशी आपण या देवीचा त्या दिवशी आपण या देवीची जयंती आपण साजरी करत असतो, त्या देवीची देवीची सेवा करत असतो. त्या देवीला आपल्या ज्या काही निसर्गामध्ये ज्या काही भाज्या निर्माण झालेल्या आहेत त्या पूर्ण भाज्या आपण एकत्रित करून त्या देवीला त्या भाज्यांचा नैवेद्य दिला जातो, दाखवला जातो आणि अशी आपण ही नवरात्र साजरी करत असतो. त्याच्यामुळे ही नवरात्र आपल्या सगळ्यांना साजरी करायची आहे किंवा देवीची सेवा करायची आहे. तर नक्कीच तुम्हीसुद्धा ही सेवा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.